श्री क्षेत्र महाबळेश्वर येथील श्री पंचगंगा मंदिरात कृष्णामाई उत्सवास प्रारंभ झाला आहे. हा उत्सव महाराष्ट्रात संपूर्ण कृष्णा काठावर साजरा होत असतो. अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असलेला हा उत्सव कृष्णेच्या उगमाजवळ म्हणजे श्री क्षेत्र महाबळेश्वरमध्ये देखील मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने साजरा केला जात आहे. हा उत्सव अफजल खानाच्या वधानंतर म्हणजेच गेले तीनशे ते साडेतीनशे वर्ष अविरतपणे सुरू आहे. श्री क्षेत्र महाबळेश्वरमध्ये हा उत्सव फाल्गुन वैद्य प्रतिपदापासून फाल्गुन वैद्य षष्टीपर्यंत साजरा केला जातो. यामध्ये पहिल्या दिवशी सुवासिनींतर्फे श्रींच्या मूर्तीला श्री देशपांडे यांच्या घरी अभ्यंग स्नान घातले जाते. नंतर सुवाद्य मिरवणुकीने पालखी पंचगंगा मंदिरामध्ये येते. या ठिकाणी श्रींची प्राणप्रतिष्ठा केली जाते. या उत्सव कालावधीमध्ये रोज दुपारी व रात्री धूप आरती, सायंकाळी भजनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. तसेच रात्री कीर्तन सेवा असते. रात्री बारा वाजता शेज आरती होऊन दिवस संपतो. फाल्गुन वैद्य पंचमी रंगपंचमीच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. या उत्सवाचे प्रमुख आकर्षण हा ललिताचा सोहळा असतो. यामध्ये पहाटे पाच वाजता श्रींच्या चांदीच्या पालखीतून ग्रामप्रदक्षिणा होते. यानंतर कीर्तन, गंगापूजन केले जाते. तसेच बरोबर सूर्योदयाच्या वेळी गुलालाची उधळण करून सांगता होते. या पूर्ण कालावधीमध्ये पंचगंगा मंदिरामधील गोमुखाजवळ कोणासही जाऊ दिले जात नाही. तसेच ब्रह्मतीर्थमधील पाण्यास स्पर्श करण्यास देखील मज्जाव असतो. हा संपूर्ण उत्सव पंचगंगा देवस्थान ट्रस्ट, श्री पंचगंगा मंदिराचे पुजारी आणि ग्रामस्थ श्री क्षेत्र महाबळेश्वर यांच्या सहकार्याने साजरा केला जातो.
नमस्कार, अ, मी शुभम गुरव, V M news मरा मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. अ, क्षेत्र महाबळेश्वर येथे कृष्णामाई उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे.
नाही, काही नाही, कोणाला सांगून ऐकत
हा उत्सव श्री पंचगंगा मंदिरात अ, मोठ्या भावभक्तीने साजरा केला जातो.
डेकोरेशन.
या ठिकाणी कृष्णामाईची मूर्ती आहे, अ, त्याची प्राणप्रतिष्ठा केली जाते. हा उत्सव फाल्गुन वैद्य प्रतिपदा ते फाल्गुन अ, षष्टीपर्यंत साजरा केला जातो. आपल्यासमोर अ, नितीन महाबळेश्वरकर आहेत, ते काय सांगतात या उत्सवाबद्दल, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगता कृष्णामाई?
नमस्कार. हा उत्सव हा कृष्णा नदीचा उत्सव आहे. समर्थ रामदास स्वामींनी या नदीला हे नाव दिलेलं आहे, कृष्णा, तृष्णा भागवणारी ती कृष्णा. या पंचगंगेच्या मंदिरामध्ये एकूण सात नद्या आहेत. त्यातील कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री आणि गायत्री या पाच नद्यांचं पाणी बारा महिने तेरा काळ इथून प्रवाहित होत असतं. आणि उर्वरित दोन नद्या, एक भागीरथी ही दर बारा वर्षांनी एकदा येते आणि दुसरी जी आहे गुप्त नदी ती सरस्वती, ही साठ वर्षांनी एकदा येते, सिक्स झिरो.
असं या एकूण मंदिराचं स्वरूप आहे. त्यातील हा जो कृष्णामाईचा उत्सव आहे तो आत्ता सुरू आहे. आज रंगपंचमी, महाप्रसादाचा नैवेद्याचा दिवस आहे. तिथे कृष्णामाईला नैवेद्य दाखवला जातो, धुपारती काढली जाते. आपण जिथं उभे आहोत या व्यासपीठावर रोज धार्मिक, सांगीतिक, पारंपरिक, सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात. यानिमित्त हा मोठा वारसा आम्ही गेले अनेक वर्ष इथं जपत आहोत. सर्व ग्रामस्थ, क्षेत्र महाबळेश्वर यांचं संपूर्ण सहकार्य या उत्सवाला अनेक वर्ष लाभत आहे. धन्यवाद.
आपल्या समवेत मंदिराचे पुजारी दिलीप लांगी आणि गजानन लांगी हे उपस्थित आहेत. ते या उत्सवाबद्दल काय माहिती सांगतात पाहूयात. नमस्कार. उत्सवाबद्दल काय माहिती सांगाल?
उत्सवाबद्दल जर सांगायचं म्हणलं तर या उत्सव जो आहे हा पारंपरिक उत्सव चालत आलेला आहे. जो हा कृष्णाचा उगम आहे, हा उगम इथं झाल्या आहे. हा उगम झा हा इकडं असल्यामुळं हे पाणी जे नि उगमाचं जे पाणी नि गेलेले आहे कृष्णा नदी ही आंध्र प्रदेश मच्छिलेपट्ट्यामध्ये जाते आणि तिथून जो उत्सव चालू होतो हा उत्सव वाई वाईच्या तिथं होतो. वाईला जो उत्सव होतो त्याच्यानंतर हा इथं शेवटचा उत्सव मानला जातो. हा उत्सव ग्रामस्थ आणि इथले जे सगळे मानकरी जे आहेत हे सर्व मिळून हा उत्सव पार पाडलेला जातो. त्याबद्दल त्या उत्सवामध्ये जास्तीत जास्त सहभाग असतो. तर हा मी लांगी पुजारी, आम्ही पुजारी लांगी ह्या महादेव कोळी या समाजाचे आहे. बाराशे दहापासनं ही मंदिर ह्या आमच्या ताब्यात असल्यामुळं याची देखभाल सगळी पूर्ण आम्ही पुजारी मंडळी करत असतो आणि याची याची व्यवस्था सगळी आमच्याकडं असल्यामुळं आणि हे जे पाच दिवस उत्सव असतो या पाच दिवसा उत्सवामध्ये हे ब्राह्मण समाजाची मंडळी आहे हे यामध्ये सहभाग होतात आणि हा उत्सव सगळ्यांच्या वातावरण निर्मितीमध्ये आनंदामध्ये हा उत्सव पार पाडला जातो. सगळ्या खेळीमेळीच्या आनंदात उत्सव पार पाडला जातो. यामध्ये पाच नद्यांचा उगम आहे, त्यातली जी मेन नदी आहे कृष्णा, ह्या कृष्णेचा सुद्धा उत्सव होतो. हा उत्सव म्हणजे महाराष्ट्रामध्ये असा उत्सव कुठेही नसतो, असा हा उत्सव आनंदामध्ये इथे सगळेजण पार पाडला जातो. शेवटच्या दिवशी आज म्हणजे प्रवचन आहे महाप्रसाद, ह्या महाप्रसादाचा आनंद घेण्यासाठी सगळे भाविक ग्रामस्थ इथं उपस्थित असतात. आणि यानंतर सकाळी जो पाठेचा कार्यक्रम असतो हा ललिताचा कार्यक्रम असतो, यामध्ये भजन कीर्तन आणि जे बुवा जे असतात ह्या ह्या बुवांचं भजन असलेलं कीर्तन होतं. कीर्तन झाल्यानंतर सूर्य उगवायच्या टायमिंगला बरोबर सूर्य उगवायच्या टायमिंगला देवीवर त्याची प्रतिबिंब उमटतं आणि ते प्रतिबिंब उमटल्यानंतर गुलालाची उधळण केली जाते आणि गुलालाची उधळण झाल्यानंतर ह्या कार्यक्रमाची सांगता होते. या कार्यक्रमाची सांगता झाल्यानंतर येणाऱ्या जे ग्रामस्थ आहेत, जे पाहुणे मंडळी आहेत, ग्रामस्थ मंडळी आहेत, या लोकांना इथला कृष्णाबाईचा प्रसाद म्हणून प्रत्येकाला नारळ वाटला जातो आणि ह्या नारळाचा समाधान हे सर्वजण मांडतात आणि हा कार्यक्रमाची सांगता होते. असा हा कार्यक्रम असतो. याबद्दल सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित असतात. त्याबद्दल आम्ही हे सर्व ग्रामस्थांचा आणि या उत्सव कमिटीचं सगळं आम्ही स्वागत करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.